नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. मी आज तुम्हाला एल आय सीचे महत्त्व आणि आयुर्विमाचे फायदे सांगणार आहे आणि तसेच आर्थिक नियोजनाचे नियम, एकूण उत्पन्नातून आर्थिक नियोजन कसे करावे याची माहिती देणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक नंबर, कमावत्या व्यक्तीच्या उत्पन्नाच्या क्षमतेला सुरक्षित करण्यासाठी आयुर्विमाचा मुख्य उद्देश म्हणजे कमावत्या व्यक्तीच्या पश्चात कुटुंबामध्ये दुसरी व्यक्ती कमावती होईपर्यंत आयुर्विमाच्या मृत्यू दाव्यातून मिळणाऱ्या रकमेद्वारे कुटुंबाचे पालनपोषण होणे. दोन नंबर, व्यक्तीच्या आयुष्यात येणाऱ्या आर्थिक गरजा, आर्थिक उद्दिष्टे पूर्ण करणे. अ मुलांच्या उच्च शिक्षणासाठी आर्थिक तरतूद. ब मुलांच्या मुलींच्या लग्नाची आर्थिक तरतूद. क मुलांच्या मुलींच्या व्यवसाय उभारणीसाठी भांडवलाची तरतूद. तीन, आकस्मिक उद्भवणाऱ्या खर्चासाठी बचत. चार, घरबांधणी, फ्लॅट, जमीन, शेती इत्यादीसाठी आर्थिक तरतूद. पाच, परदेशवारी सारख्या गोष्टीसाठी आर्थिक तरतूद. सहा नंबर, स्वतःसाठी आणि पत्नीसाठी आयुर्विम्याचे रिटायरमेंट फंड उभा करणे. सात नंबर, रिटायरमेंटनंतर जीवन उमंग, जीवन उत्सवसारख्या पॉलिसीद्वारे आयुष्यभर नियमित, गॅरंटीड आणि टॅक्स फ्री उत्पन्न प्राप्त करणे. आठ नंबर, जीवन उमंग, जीवन आनंदसारख्या पॉलिसीमधून तहयात विमा संरक्षणाद्वारे कुटुंबास आर्थिक स्थैर्य देणे आणि स्वतःसाठी उतार वयात आकस्मिक उद्भवणाऱ्या मोठ्या आर्थिक गरजांसाठी निधी उभारणे. नऊ नंबर, कॅन्सरसारख्या दुर्धर आजारासोबत लढा देण्यासाठी कॅन्सर कव्हर पॉलिसीमार्फत आर्थिक पाठबळ मिळवणे. दहा नंबर, युलिप प्लॅनद्वारे शेअर बाजाराचे फायदे मिळवणे किंवा अकस्मात उद्भवणाऱ्या आर्थिक गरजा भागविणे. युलिप म्हणजे तुमचे स्वतःचे ए टी एम. अकरा नंबर, जीवन अक्षय, जीवन शांती, सरळ पेन्शन योजना, पेन्शन प्लस यासारख्या पॉलिसीद्वारे आयुष्यभर गॅरंटेड पेन्शन मिळवणे. बारा नंबर, नातवंडासाठी त्यांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ आयुर्विमाचे संरक्षण व सुनिश्चित परतावा देणारी अमृतबाल योजना. आर्थिक नियोजनाचे नियम. एकूण उत्पन्नातून आर्थिक नियोजन. तीस टक्के घरगुती खर्च, तीस टक्के स्थावर मालमत्ता, घर, प्लॉट, शेती इत्यादी. दहा टक्के जीवनशैली, सध्याच्या सुखसोयी, मोबाईल, लॅपटॉप, करमणूक, हॉटेलिंग व बाहेर फिरणे. तीस टक्के अनिवार्य बचत.
दहा टक्के कमी मुदतीची बचत, वीस टक्के दीर्घ मुदतीची बचत. दहा टक्क्यामध्ये कमी मुदतीची बचतीमध्ये बँक मुदत ठेव, post office, mutual fund, shares, L I C, ULIP. कमी मुदतीची उद्दिष्टे सहर खर्च, कार, बाईक, मोबाईल, लॅपटॉप इत्यादी. वीस टक्के दीर्घ मुदतीची बचत मध्ये P P F, L I C. दीर्घ मुदतीची उद्दिष्टे मुलांचे शिक्षण, लग्न, वृद्धापकाळात पेन्शन. वयोगट तीस ते चाळीस, कमी मुदत दहा टक्के, दीर्घ मुदत वीस टक्के. वयोगट चाळीस ते पंचेचाळीस, कमी मुदत पंधरा टक्के, दीर्घ मुदत पंधरा टक्के. वयोगट पंचेचाळीस ते पन्नास, कमी मुदत वीस टक्के, दीर्घ मुदत दहा टक्के. माझे व्हिडिओ आवडले असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी L I C agent adviser म्हणून काम करत आहे. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून मोबाईल नंबर सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन.